भाजपा कामगार आघाडीच्या वतीने महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी बाईक रॅली काढण्यात आली. नाशिक लोकसभा मतदारसंघातील निवडणूक प्रचाराचे दिवस कमी होत आहे, त्यातच शिवसेनेचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी जोरदार शक्ती प्रदर्शन करत नागरिकांच्या भेटीगाठींवर भर दिलाय. भारतीय जनता पार्टी कामगार आघाडीचे पदाधिकारी तसेच महाबली ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष विक्रम नागरे यांच्या वतीनं सातपूर शहरात महायुतीचे उमेदवार हेमंत आप्पा गोडसे यांच्या प्रचारार्थ बाईक रॅलीचं आयोजन करण्यात आलं. सर्वात प्रथम महाराष्ट्र राज्याचे अन्न पुरवठा मंत्री छगनराव भुजबळ यांच्या उपस्थितीत बाईक रॅलीचं आयोजन सातपूर पोलीस स्टेशन इथून करण्यात आलं. त्यानंतर मंत्री छगनराव भुजबळ यांचा सर्व महायुतीच्या पदाधिकाऱ्यांनी जेसीबीतून मोठा हार घालून जंगी स्वागत केलं. सातपूर शहरात विविध ठिकाणी बाईक रॅलीने नागरिकांचं लक्ष वेधलं, तसेच विविध ठिकाणी नागरिकांनी महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांचं औक्षण करून त्यांना शुभेच्छा दिल्या. महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांनी विविध ठिकाणी महापुरुषांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केला. यावेळी दीपक नाना लोंढे यांच्या वतीनं महायुतीचे उमेदवार हेमंत गोडसे, कॅबिनेट मंत्री छगनराव भुजबळ यांचा सत्कार झाला. रॅली दरम्यान सीमाताई हिरे, शशिकांत जाधव, भाजपा कामगार आघाडीचे विक्रम नागरे, लक्ष्मण सावजी, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाश लोंढे, सार्थक नागरे, निलेश भंदुरे, ऋषी खरोटे यांच्यासह महायुतीचे मित्र पक्षाचे सर्व पदाधिकारी सातपूर शहरात बाईक रॅलीसाठी तसेच प्रचारासाठी उपस्थित होते. Star 24 Fast News साठी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.